हे काय आहे?
पकड.
ऑफिसमधून सुटल्यानंतर थेट गाठलं कल्याण स्टेशन आणि आज आम्ही चाललो आहे आमच्या टोळीसोबत मॉलमध्ये. हा आहे आमच्या कल्याणमधील सुप्रसिद्ध असा मेट्रो मॉल. आपण या मॉलमध्ये फिरणार आहोत आणि येथे खास करून आपण चित्रपट पाहण्यासाठी आलो आहे. खरं आम्ही थ्री इडियट्स इथे फिरायला आलेलो आहोत. मॉलमध्ये कामधंदा नाही आहे आम्हाला. ऑफिस सुटल्यावरती डायरेक्ट तिथेच आलो आहे. <laughs> हा जो आलाय ना, नुसतं पोरी पटवायला आलेला आहे, बाकी काही करायचं नाही याला.
वेडे झाले, वेडे काही करतात.
ते खेळायचे, ते खेळायचं.
हा ते खेळायचंय, मग त्याच्यात बस ना, त्याच्यात जाऊन बस.
हा, ते काय
ए चला, त्याच्यात बसतो.
असे नुसते येडे धंदे चालू आहेत आमचे. आणि त्याच्यासोबत हे एक कार्ट आलंय. इथे ना मला एक किचन आवडलं आणि ते मी घेऊन सुद्धा टाकलं. एवढं छान जे होतं ते मिकी माऊस. आणि समोरच आम्हाला दिसला टर्किश आईस्क्रीमवाला आणि आम्ही जरा तिथे मजा करण्यासाठी गेलो, तर त्यानेच माझी फिरती घेतली.
खाऊन टाक, खाऊन टाक, खाऊन टाक.
खा खा. चाललेलो आहे आता.
चाललोय मूवीचे तिकीट.
आमची बी एम डब्ल्यू काढत आहे आम्ही. बी एम डब्ल्यू बघू शकता मागे बी एम डब्ल्यू.
सुट्टी तयार आहे.
ही मारुती सुझुकी नाही का, ती बी एम डब्ल्यू आहे बघ.
काय वेडपणा चाललाय याचा. तर आता आम्ही चाललो आहे मूवीचे तिकीट घेण्यासाठी.
मी त्यांना बाजूला शिकवतो.
हे नाही बाजूला होणार ते लोक, तुम्ही तुमचं बघा.
पण इथे नाही.
<laughs> शायनिंग नुसतं शायनर. हा ना, मॉल हुंडाळून झालेला आहे. आता आम्ही चाललोय मूवी बघायला फायनली. आ नुसतं लाजतोय, नुसतं लाजतोय. काय नखरे चाललंय खरंच कळना झालंय.
अरे काय
हे आहे आमचं मूवीचं थिएटर. आता आम्ही चाललोय आणि हे दोघे जण कार्टे तर एकदम एक्सायटेड आहे.
काय बघ.
ते हाऊसफुल फोर काय फाईव्ह आलाय आता नवीन, कोणता तो पण सिरीज लक्षात येत नाही ते बघायला.
No, don't go, sir. No, sir. No, sir. No, sir. अरे
पापा, ये मेरा बॉस कैसा आदमी कितनी बार कम बैक करेगा?
Doctor, do something. Yes, yes. One second. One second. He's gone. Two hundred percent pakka.
ये जॉली है। तू जॉली है? मैं जॉली हूँ। नहीं तो क्या तू जॉली है? हाँ हाँ, मैं ही तो जॉली हूँ। तू, मैं, तू, मैं, तू, मैं।
आता मूवी बघून झाली आहे. हा माणूस नुसतं चिडचिड करायलाय, नुसता चिडचिड करायलाय.
वैतागलाय, पूर्ण वैतागलेला आहे.
आणि आम्ही कसले आमच्यात ऍक्टिव्हनेस आलाय देव जाणे. काम करून आले मी नऊ तास आणि त्याच्यानंतर आता परत मूवी बघून आणि अजून आमच्यात एनर्जी आहे की आम्ही कुदून बिदून मस्तपैकी जेवून पिऊन घरी जाऊ.
फुगडी घाले फुगडी, फुगडी घाले.
आमचा ब्रिज चढून चढून हा माणूस अक्षरशः दमलाय आता. रवी रोज गाड्याने फिरतात, चालतोय माझ्यासोबत.
इम्पॉर्टंट गार्डन मध्ये फिरणारा माणूस चार चार किलोमीटर चालतो.
मग कसं वाटतंय तुला चार किलोमीटर चालून माझ्यासोबत? हे तर मी रोज चालते.
हे चार किलोमीटर होत.
हे काय? ए अरे, व्हिडिओ चालू केला राव. हट.
बारा वाजायला मोजून एक मिनिट राहिलंय आणि आम्ही आता चाललोय कल्याण रोडवरनं आणि रस्ता एवढा सुनसान झालाय आणि त्याच्यात पाऊस आलाय.
आणि पाऊस आला त्यात, एवढा मोठा पाऊस.
मोठा नाही आलाय, छोटासा झालाय. हे काय पण नको रे करू. बारा वाजलेले आहेत. आता आम्ही कुठे घरी जायला निघालोय, म्हणजे चालतोय अजून रस्त्यात, पोचायला वेळ लागेल थोडासा. पाऊस आलाय त्याच्यात आणखी, त्यामुळे तर मोबाईल पॅकेट ठेवावं लागेल.
जोरात आला. हे छत्री काढ.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचं काय बोलत नाही. Bye bye.